अरे टेबल साईडला घे ना.
दारू पडली तर भेंडी परत आणायला लागणार.
नाही आणली आम्ही, हे बघ भरलाय खाली.
नाही, असं पकड, असं पकड, पाठीमागे मग तिकडचं नाही घेऊ, इथे घे. चला बर्थडे बॉय, देवा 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 इथे.
चला ए देव्या.
माझ्याकडे दिला काय?
हे असं क्रॉस मध्ये पण
ए अनिल, यातला लाईव्ह पकड, त्यातला लाईव्ह पकड.
मी पकडू का?
हा.
लाईव्ह पकडायचा.
पकड रे बाबा, लाव.
Live live.
हा, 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 असं ठीक आहे. अरे हा नाही, हा नाही, तू साईडला हा, हा.
अरे तू सर्वजण कापू ना, फ्रेंड्स बरोबर आहे ना.
पहिला बर्थडेचा का बर्थडेचा?
चला.
अरे हा आहे.
हे happy birthday to you Nitin.
N D S N S B N S B N S B.
देवा ये ना, क्लोज क्लोज आहे.
फोटो फोटो भाई, फोटो घे ना.
अरे याचे जायला दे ना.
हा, फोटो.
तिथे टेबलवर
लाईट करत होता.
सिगरेट कुठे पिला आहे घ्यायला
ते बघ माचीस त्याकडे.
इकडे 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 जा.
विशाल, तू बाजूला हो.
झाले जायला. हा चल चल ए.
कांबळे साईडला, कांबळे.
लाव ना केक वरती,
केक वरती नको ठेवू.
सम्या इकडे बघ, सम्या.
एक बर्थडे बॉय खास पुण्यावरून आलेला आहे बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी कल्याणला,
सम्या, देव्या.
लाईव्ह चालू आहे, live.
म्हणजे आमची काही इज्जत नाही.
आणि अं, देवेंद्र बर्थडे सेलिब्रेशन.
ए चलो, happy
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 birthday.
birthday,
birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy happy
काय काय लवकर.
नाही ते टेबल येईल ना.
आता दुसरं, आता दुसरं, ए, दुसरं.
लाईव्ह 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 लाईव्ह.
हे दुसरा कोणाचा बर्थडे?
आपला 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 आपला
चला या लाईन.
अरे पण आता नाही जाऊ.
तुझा तुझ्यासाठी आणलाय बघ.
माझा बर्थडे रोज असतो.
हे बघ ना, नाव लिहून आणलंय.
चालेल, तिघांनीच अर्धा खाप संपवला भेंडी.
बंद कसं करायचं हे लाईव्ह हे?
हे थांब, दुसरा बाकी अजून, नंतर खायला घाला.
अरे अजून एक आहे ना.
मला काय माहिती, लाईव्ह चालू आहे.
अरे दारू दारू पितोय, गोड वगैरे जास्त.
एकावन्न लोक बघतात आपल्याला. हे आमचे फ्रेंड मित्रमंडळी देवेंद्र देवेंद्र फडणवीस, त्यानंतर विनय जाधव,
हाय. एकनाथ शिंदे नाहीत काय?
<laughs>
लवकर शपथविधी होणार. ए भाऊ, तू गोड खाऊ नको, दात नाही दुखत.
Prashant Kawale. Prashant hi, thank you. छान असं नियोजन केलंय बड्डेचं, धन्यवाद. अनिल शेठ नमस्कार, thank you.
देव करो पुढचा वर्षीचा Birthday आहे ना आपण फाईव्ह स्टार मध्ये करू.
कुठे कुठे कुठे?
फाईव्ह स्टार मध्ये.
Done done Vishal
फाईव्ह स्टारमध्ये.
हा, नगर नगरसेवक झाला, नगरसेवक, नगरसेवक साठी पण आम्ही साडेनऊ दहाला येणार.
done Vishal done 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 करू. नगरसेवक, भावी नगरसेवक आहेत आमचे बीजेपीचे नितीन मोडवे, नितीन मोडवे.
अरे एवढं म्हणजे तुम्हाला शुभेच्छा देतोय की तुम्ही एवढे पैसे कमवा की आपण
आम्ही आम्ही सगळे सपोर्ट करणार तुम्हाला.
Thank you भाऊ, thank you. पुण्यावरनं पुण्यावरनं समीर जाधव आलेले आहेत, thank you.
बरोबर आहे. समीर भावी नगरसेवक, भावी नगरसेवक.
आज समीरचा बर्थडे आहे.
भाऊ, डोंबिवलीवरनं विनय पण आलाय.
डोंबिवलीवरनं विनय जाधव, <laughs>
जमिनीवर ना हा तू.
ए आणि तिसगाव वरून मी पण आलोय, Tisgaon वरून आलोय, तिसगाव
Sorry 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 sorry. अरे पण
देवेंद्र नेरुरकर तिसगाववरून आलेला आहे आणि युट्यूबच आहे देवेंद्र.
तिसगाव वरून आलोय.
आता आपल्याला हजार लोक आता बघतात आहे लाईव्ह वरती. प्रशांत सावंत मुंबईवरून आलाय, अंधेरीवरून, अंधेरी.
मुंबईवरून आला. अंधेरी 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 अंधेरी. हे
ए प्रशांत, प्रशांत सावंत अंधेरीवरून आलेला आहे, खूप लांबून आलाय.
आणि आमचा अनिल घारे रस्ते विकास मंत्री, त्यांच्या हाताखाली काम करतो.
आणि हा
नाशिकवरून आला तो, नाशिकवरून आलोय.
तो नाशिकवरून आलाय, घोटीवरून आलाय. आणि
आपण आपण गोटीवरून आलाय.
भावी आमदार,
तो पण कोटीवर.
गोटी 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 गोटी.
भावी आमदार, भावी आमदार.
रा, राजू शेठ, राजू शेठ ववारी संपूर्ण वाढदिवसाचा खर्च आज
हे बोललोय आजच्या नंतर तुझे ना फॉलोवर राहा.
आता
आता आमचे भावी नगरसेवक श्रीयुत Nitin Modhave होणार म्हणजे होणार, विजयी होणार, नगरसेवक होणार.
Thank you, thank you, thank you, thank you.
आणि अशाच तुम्हाला शुभेच्छा, असेच तुम्ही कार्यरत राहा, तुम्हाला पाठिंबा आमचा.
Thank you बाबा, thank you, खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे, बर्थडे सेलिब्रेशन. आणि एक अ, मित्रमंडळी लांबून लांबून आले होते, फ्रेंड्स फॉर एव्हर. खूप छान असं.
बाटना है तो बाट.
कमी झालेले आहेत नितीन मोडवेचे. अशा प्रकारे या ठिकाणी आज आज या ठिकाणी कमळाचं फुल उगवलेलं नाहीये.
भावी नगरसेवक बीजेपीचे खूप चांगले कार्यकर्ता आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Bye bye everyone. Vinay Sheth Jadhav, धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला आलेले आहेत सगळेजण आणि तुमचा मी खूप आभारी आहे.
आभारी आहे.
विनय, कसं वाटलं तुला आज वाढदिवस सेलिब्रेशन?
खूप अत्यंत मजा आलेली आहे.
आजची आजची पार्टी कशी झाली?
खूप चांगली आलेली आहे, आम्हाला मजा आली. खूप बरं
बर्थडे बॉय.
एक नंबर.
आज तीन तीन जणांचा वाढदिवस होता, तिघांनी आज अ, लाख लाख रुपये खर्च केलाय, जवळपास तीन लाख रुपये खर्च केलाय.
माझं मन भरून आलंय तीन मित्रांची पार्टी
तीन लाखाचं क्रेडिट नितीन मोडवे यांनी दिलेलं आहे आम्हाला.
भरून आलंय माझं.
तीन लाखाचं क्रेडिट नितीन मोडवे यांनी दिले आहे.
आपल्या सोबत आहेत प्रशांत शेठ कावळे. नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटला कसं वाटलं वाढदिवस आज?
एकदम मजेत, एकदम भारी. तुमचे अरेंजमेंट म्हणजे एकदम भारी.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुम्ही असेच प्रेम करा. प्रशांत शेठ, प्रशांत शेठ सावंत.
हे असं काय
सगळ्यात सगळ्यात लेट अंधेरीवरून हा माणूस आलेला आहे. सगळ्यात लेट आल्यामुळे हा, संपूर्ण अडीच तीन लाख जो बिल झालाय तो हे प्रशांत सावंत भरणार आहेत.
बिल भरणार आहे.
लेट आल्यामुळे.
हा.
आपलं ठरलं होतं, जो पण लेट येईल तो बिल भरेल.
येईल पण पण थेट येईल.
आणि आमचे प- महाराष्ट्र पोलीस दलातील कार्यरत राजू शेठ भवारी पोलीस आहेत, इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर. ब्रँच कोणती तुमची?
Crime branch.
Crime ब्रँचला आहेत. धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही आमच्या पार्टीमध्ये आलात आणि आमचा शोभा वाढवली आमच्या कार्यक्रमाला. खूप खूप धन्यवाद. विशाल शेठ टोकळे.
नमस्कार.
कसं वाटलं तुम्हाला आजचा कार्यक्रम?
बरं वाटलं, मजेत आहे, मजा आली.
आज जवळपास
जुन्या लोकांना, जुन्या आपले क्लासमेटला भेटून मला आनंद झाला. बऱ्याच वर्षांनी भेटलो आम्ही.
धन्यवाद विनय जाधव. विशाल शेठ नमस्कार. हे माटुंग्याला राहिले आहेत. हे साहेब इंजिनियर आहेत आणि आमच्या सोबत शाळेत माझ्या बाजूला बसायचे आणि अं, त्यांचा खूप <laughs> आणि नाही नाही त्यांनी खूप प्रगती केली जीवनामध्ये. आज अं, त्यांचा म्हणजे एकदम अं, मोठ्या लेवलला मोठ्या पदावर गेलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला खूप अं,
हो, आज आज या ठिकाणी मी वाढदिवसाच्या दिवशी मी फक्त एकच बोलू इच्छितो की आमचे नितीन मोडवे आणि समीर जाधव आणि देवेंद्र नेरुळ नेरुळकर यांचे जे आपले गोल असतील, ड्रीम्स असतील, ते सगळं पूर्ण व्हावे हे आमच्याकडून शुभेच्छा आहे.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. समीर भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसासाठी तर तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
Thank you so much.
तुम्ही <laughs> आणि <laughs> नगर शकला.
मीच उभं राहतो.
हे सगळे माझे मित्रमंडळी. लाईव्ह घ्यायचं कारण एकच की हे सगळे माझ्या आयुष्यात खूप दिवसानंतर, वीस वर्षानंतर भेटलेले आहेत.
मस्त बोललो मी. एक नंबर, एक नंबर बाबा,
वीस वर्षानंतर हे मंडळी भेटलेले आहेत आणि अं, आपल्या खूप छान त्यांनी प्रोग्राम केला, प्लॅन केला आणि खूप धमाल आली त्यांच्यासोबत.
एकदम एकदम. हो हो हो.
विशाल म- विशाल आज वीस वर्षानंतर विशाल पण भेटलेला आहे.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त धमाल येणार. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त धमाल येणार.
आज आमचा ॲक्च्युली प्लॅन खूप मोठा होता. त्यानंतर आम्ही प्लॅन चेंज होत गेला. त्याच्यानंतर काही मित्र लेट येणार होते कामावरून, त्यांच्यामुळे लेट झाला थोडासा. मग समीर, अं, कसं नियोजन आहे? उद्या पुण्याला कधी वाजता जाणार आहे?
उद्या आम्ही अ, उद्या मी सकाळी ॲक्च्युअली सकाळची डेक्कन ट्रेन पकडून जाणार आहे. लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही फक्त फक्त एका मित्रासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि खूप छान त्यांनी नियोजन केलेलं आहे. मला ह्या गोष्टी आवडलेल्या आहेत. खूप छान पद्धतीने आम्ही त्याला खूप अ, वेगळ्या पद्धतीवरती आम्ही पाहत आहोत.
आणि Thank you बा, thank you, thank you so much.
And best of luck for this.
म्हणजे मेन म्हणजे काय सीन आहे की आमचं गेट टुगेदर झालं, या निमित्ताने सगळे मित्र एकत्र भेटले आणि first credit goes to Vishal Kamble.
कोण नाही आता बंद कधी करतोय?
Vishal Kamble यांनी अं, नाही नाही विशाल शेठ कांबळे यांच्यामुळे आम्ही एकत्र आलो.
हो हो,
आणि अं,
thank you, धन्यवाद माझ्या एवढं माझी स्तुती केल्याबद्दल.
आणि अं, भाऊ इंजिनियर आहे, मोठ्या लेवलला आहे. आज आज त्यांचा दिवसाचा इन्कम लाख लाख रुपये भेट इन्कम आहे. आणि अं, त्यांनी नाही नाही का आहे ते आहे. आणि
एक चांगलं नियोजन नितीन मोडवे ह्याद्वारे झा- झालेलं आहे.
आणि आम्ही कधी कधी अँब्युलन्स मध्ये घरी जातोय.
आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलेलो आहेत. ही आमच्यासाठी खूप शुभेच्छेची बात झाली आहे.
ए ए याला दिलं का? ए बाई
खूप चांगली गोष्ट आहे. छान.
बस.
हा
समीर, समीर, तुम्हाला
झालं आपलं झालं.
झालं ना.
काय बस.
धन्यवाद भाऊ. प्रशांत भाऊ, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
कसं वाटलं नियोजन?
खूप चांगलं वाटलेलं आहे. आता बसा आपण.
आणि प्रशांत,
आहे ना. ए, थांब. याला फॅन पाहिजे आणि याला थंडीची मजा घ्यायची आणि याला शेकोटी करायची.
thank you भाऊ, thank you. पुन्हा एकदा धन्यवाद, पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. तुम्हाला आता हजारो लोक तुम्हाला लाईव्ह वरती बघत आहेत.
रशियन दिला, रशियन कमी पडल्यामुळे
अं, <laughs> हा आपला भाऊ आहे प्रशांत कावळे आणि कावले कावले.
कावळे नाही रे, कावले.
गाव कोण तुमचं?
सावंतवाडी.
सावंतवाडी.
हा.
आमच्या मित्राच्या बर्थडेला आलो आम्ही. रशियन आयटम मागवणार होत्या, पण रशियन आयटम काय आलं नाही.
बर्थडे.
रशियन हे.
हा चला, bye bye everyone, good night, see you.
चला, good night, good night, bye, see you.
खूप छान जेवण झालं, नाश्ता झाला आणि बर्थडे केक कटिंग झाला, आपण पाहिलंच आहे. आता उद्या वगैरे, उद्या पण केक कटिंग आहे कंटिन्युअसली. नाही नाही मी मा- मी अ, से- <laughs> नाही, फ्रंट आहे, फ्रंट कॅमेरा आहे. तुम्ही चालू द्या, तुम्ही चालू द्या. आपल्याला जेवायला मेनू, अरे सुवर्ण पाहते ब्रो, सुवर्ण आहे लाईव्ह वरती.
अच्छा, सुवर्ण लाईव्ह होती.
कुठे?
ओके, ठीक आहे.
जेवण जेवणाचा मेनू काय होता?
कुठे सुवर्ण लाईव्ह?
हे ना,
जेवणाचा मेनू काय होता?
हा काय जेवायला काय होतं?
आता पुढे जेवायचं अजून आम्हाला, थांब जरा.
अजून जेवायचं बाकी आहे. <laughs> हे अरे, hi hello bye bye everyone. आम्ही जरा मित्रांमध्ये एन्जॉय करतोय. खूप छान जेवण चालू आहे आणि आता ऑर्डर केलेली आहे, आता जेवायचंय. धन्यवाद सर्वांना.
मस्त झाला कार्यक्रम. बऱ्याच वर्षांनी भेटलो आम्ही एकत्र.
<laughs> ॲक्च्युली
कमीत कमी शाळेच्या नंतर आम्ही एकत्र भेटलेलो, शाळा, कॉलेज.
आणि छान असं
जवळजवळ त्याला पंधरा, दहा ते पंधरा वर्ष झाले असतील त्याला.
छान असं गेट टुगेदर झालं.
खूप छान असं गेट टुगेदर झालेलं आहे बऱ्याच वर्षांनी.
आणि आमच्या जेवायला नॉनव्हेजमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोन टाईम आहे. तिघंजण व्हेज आहे, व्हेज खाणार आहेत चौघेजण, बाकीचे नॉनव्हेजवाले आहेत. आणि अ, अशा प्रकारे चिकन आणि thank you thank you so much Suvarna,
खूप छान, खूप छान.
धन्यवाद धन्यवाद. Thank you birthday wish केल्याबद्दल आणि लाईव्ह आल्याबद्दल thank you.
आमचे तिघ मित्र, तिघांचे बर्थडे झालेले.